शिंदे आपणासही आमच्या करंदी ग्रामस्थाकडून मी या विजयदशमीच्या खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने आठ वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न आज खरं प्रत्यक्षात उतरत असताना त्या दिंडी मंडळाचे अध्यक्ष सौरभदादा असतील, शिवाजी महाराज, अनिल बापू, त्यांचे सर्वच सहकारी यांनी जो आटोकाट प्रयत्न करून या ठिकाणी आमच्यासारख्यांना ऊर्जा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या आणि देखण्या स्वरूपाचं या ठिकाणी बिल्डिंगचं पायापूजन आज या ठिकाणी झालेलं आहे आणि भविष्यामध्ये सात ते आठ महिन्यामध्ये ते पूर्णत्वासही जाईल अशी आशा मला या ठिकाणी नक्कीच आहे. या ठिकाणी अतिशय चांगल्या आणि उत्तम दर्जाचं काम होईल. पाणी आपल्यासाठी, पाणी या ठिकाणी पाणी काल बोर घेतलेलं आहे, पाणी अतिशय उत्तम आणि चांगल्या पद्धतीने लागलेलं आहे. खऱ्या अर्थाने पांडुरंगाची कृपा आपल्यावरती आहे आणि या पुढील कार्यासाठी मी करंदी ग्रामस्थांच्या वतीने, करंदी गावच्या वतीने या ठिकाणी या दिंडी मंडळाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जय हनुमान प्रासादिक दिंडी मंडळ करंदी यांच्या माध्यमातून की पंढरपूरमध्ये आपली स्वतःची एक अशी धर्मशाळा असावी आणि त्या माध्यमातून आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी दिंडीत सहभागी झाला. सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं विश्वस्त होऊन भरीव असे योगदान दिलं, त्याबद्दल प्रथमतः आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं आज असलेल्या विजयादशमीच्या आपल्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देतो. आपण जे करंदीकर ग्रामस्थ एखादा उपक्रम हाती घेतला तर त्याच्यामध्ये सर्व गाव एकवटून एक चांगला आदर्शवत काम करत असतो आणि निश्चितपणे आता हा आपण जो संकल्प घेतला आहे तो निश्चितपणे चांगल्या प्रकारे पूर्ण होईल अशा सदिच्छा शुभेच्छा देतो. आपलं धन्यवाद.